नमस्कार मित्रांनो, स्वाधार योजनेच्या धर्तीवरती dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar yojana सुरू करण्यात आलेली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत वर्षाला साठ हजार रुपये मिळतात. तर यासाठी जे काही अर्ज करण्याचं आवाहन करण्यात येत आहे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याचे आवाहन. मुंबई उपनगर जिल्ह्यात चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग, भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar yojana लाभ घेण्यासाठी अर्ज करावेत असे आवाहन करण्यात येत आहे. चोवीस पंचवीस या वर्षामध्ये दिनांक अकरा मार्च चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार न्यायविशेष सहाय्य विभागाच्या स्वाधार योजनेच्या धर्तीवरती ओबीसी विद्यार्थ्यांकरिता जे काही उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar yojana राबवण्यात येत आहे. अर्ज करण्यासाठी खालील पत्ता दिलेला आहे, तिथे तुम्हाला संपर्क करायचा आहे. इतर माहितीसाठी खाली दोन व्हिडिओ दिलेले आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहे. धन्यवाद.